चला परत नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं एकदा परत the infinity civil engineering अकॅडमीच्या Pune, Nashik आणि नागपूर ब्रांच तर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आहे. ओके, चला जोमाने एकदम व्हिडिओला शेअर करा, लाईक्स करा आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. आधीपासून सांगत होतो, युनिटी जर आपण ठेवली, युनिटी जर आपण बनवली तरच आपल्या विद्यार्थ्यांचं भविष्य एकदम सेफ झोन मध्ये आहे. आणि ते युनिटी बनवण्यासाठी मी येत्या एक महिन्यापासून प्रयत्न करतोय. त्यासाठी आपण सगळे युट्यूब घेतोय, मेहनत करतोय. ओके, कालच मी मुंबईला देखील जाऊन आलेलो आहे. इकडे तिकडे ट्विट करणे, याला निवेदन त्याला निवेदन, सगळ्या गोष्टी सगळ्या हालचाली सुरू होत्या. ओके, आणि तुम्हाला मी आज जे आपण दो दुपारी तीन वाजता सेशन घेतलं त्यामध्ये सांगितलं देखील होतं की T P A ची जाहिरात लवकरात लवकर येणार. पण मला माहित नव्हतं माझा शब्द एवढ्या सिरियसली कोणीतरी लवकरच घेऊन पकडते. पटकन भक्कन माझा शब्द पकडला, भक्कन म्हणे तू म्हटला का श्याम्या, आणि चाल घे जाहिरात वो पोट्याला धरून. ओके, पटकन जाहिरात आली. आता पाच मिनिटाआधी डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज झालेली आहे. आता एक पोट्ट म्हणते इको, बाबा इको तर इको, आता काय ऐकायचं ऐक, जशा आवाजात ऐकले तशा आवाजात ऐक. ठीक आहे, मी परत माझ्या घरी जाऊन वापस आलो, जाहिरात आली, म्हटलं बा पोट्याचे पोट्याले आजच गुड न्यूज द्यावं, काय थांबवते. ओके, पण मी तुम्हाला नेहमी सांगतो, ओके, काही क्लासवाले काय करतात, ओके पहा पहिल्यापासून शब्द आहे आपला, पोट्याले मदत लागली, हा हा बाबा आम्ही काही करत नाही, पोट्याचं पोट्टे पाहत बसन, पोट्याच्या काही हे असला पेपर फुटला, बोला ना सर काहीतरी पेपर फुटीबद्दल, नाही बाबा ते तुमचं पोट्याच आहे, आमचं काय घेणं नाही त्याच्यात, आम्ही काय मदत पडू, आमचं काम आहे फक्त छापणे आणि उडवणे, पैसा छापण्याचा आहे आम्हाला, बस आम्हाला दुसरं काही काम नाही. पण जाहिरात आली का विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात आमची मॅच लावा आणि या नंबरला कॉल करा, आमच्याकडे एक्सपिरियन्स फॅकल्टी. अरे चेज भेंड, मला एक म्हणायचं आहे, मग पोट्ट प्रॉब्लेम होता तेव्हा कुठं होते तुम्ही, कुठं होते तुम्ही, है ना? आता म्हटलं का निवेदन वगैरे द्यायचे, सगळ्या क्लासवाल्यांनी एकत्र यायची गरज आहे, तेव्हा नाही आम्ही काय लिहीन, आम्ही काय लिहीन, आम्ही येईन फक्त जाहिरात वाचायला, है ना, वाचली जाहिरात, असं असते. ठीक आहे, पण आपण आता मी हक्काने माझी जाहिरात करू शकतो, हक्काने मी बॅच प्रमोट करू शकतो, काहून? कारण की विद्यार्थ्यांसाठी उभाही तेवढाच राहतो, विद्यार्थ्यांची फिलिंग, विद्यार्थ्यांचं काय अडचण आहे सगळ्या गोष्टीसाठी नेहमी तत्पर राहतो आणि याच्या पुढे राहणार. आणि शब्द आहे आपला, येत्या पंधरा दिवसात तुम्हाला बीएमसी ची बी जाहिरात आणून दाखवीन म्हणजे दाखवीनच. ओके, टीपी आता आलीच आहे, बीएमसी आणि डब्ल्यू डब्ल्यू आर डी एक महिना लागेल जवळपास, पण बीएमसी तर पुढच्या पंधरा दिवसात आणतो. नाही पंधरा दिवस आली तर एकटं पहिले सगळ्यात पहिला जो कोणी आंदोलन करन, सगळ्यात पहिले जो कोणी भूक हडताल करन, तो मीच राहीन, पाहून घ्यायचा नाही तर, बरोबर आहे. पण तुमच्यासाठी तुम्हाला जे पाहिजे ते आणून देणार म्हणजे देणार, हा आपला शब्द आहे, बरोबर आहे. जाऊ द्या, आता पहिले वाचतो जाहिरात, बरोबर आहे. आणि चालू रे पुट्टे हो, हो, बॅचेस आल्या ऍडव्हर्टाइजमेंटच्या यायच्या तेच असते. हो, तेच तुम्हाला सांगतो काय कार्यक्रमच पुरा तो आहे, बरोबर आहे. जाऊ द्या, आता पाहिजे तुम्हाला जाहिरात काय येतं. ओके, मी तुम्हाला पहिले एक गोष्ट माहिती आहे का, ज्या टीपीएचा एक व्हिडिओ घेतला होता ना, त्याच्यात मी तुम्हाला एक शब्द बोललो होतो. शब्द काय, जर तुमची इच्छा असेल का मला ना सर जास्त मेहनत नाही करायची आहे बरं, आणि मला काही ते न्यूमरिकल फुमरिकल जमत नाही, आणि मला काही ते स्ट्रक्चर बद्दल काही घेणं नाही सर, आणि मला तो काही सॉइल मेकॅनिक्स आवडत नाही. अरे पोट्या, तुला एवढं काही येत नाही, तुला कसा स्पर्धा परीक्षेत लागशील? ओके, हे पोट्याला असं वाटत सर का नाही सर, मला ना जास्त मेहनत नाही करायची, कमी मेहनत करून कमी अभ्यास करून मला गव्हर्नमेंट जॉब भेटू शकते का? बिंदास भेटू शकते. आणि ते जर कोणतं डिपार्टमेंट असेल तर ते आहे town planning assistant. Okay, that is T P A. Okay, syllabus नंतर सांगतो. ओके, तत्पूर्वी आत्ताच सव्वीस जुलै, आत्ता भपकनच काढणार, भपकनच आलो, पाच मिनिटं आधी आलो, पाच मिनिटं आधी, पाच मिनिटात लाईव्ह, बरोबर आहे, चालते. ओके, आता पाहिजे मुंबईच्या मंत्रालयामधून हे जाहिरात आली आहे, नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागामधून हे जाहिरात आलेली आहे. जाहिरात काय म्हणते लक्षात घ्या. ओके, आता सगळ्यात पहिले आपण बघू जाहिरात. आता हे एवढं काही तुमच्या कामाचं नाही, एवढं सांगितलं याच्यामध्ये की अराजपत्रित हे जाहिरात आहे. ओके, गट ब मध्ये ही जाहिरात येते आणि Town Planning Assistant, ओके, ज्याचं आपण टाउन प्लानर ज्याला म्हणतो, काय म्हणतो आपण त्याला, टाउन प्लानर. ओके, नगर रचनाकार. ओके, म्हणजे जेई फी नाहीये, नगर रचनाकार वेगळी पोस्ट आहे, टाउन प्लानर लागते नावाच्या पहिले, बरोबर आहे आपल्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल एखादं नाव घ्या, कोणतं नाव घेऊ, मिस्टर सौरभ, जे याने पहिलीच मिस्टर लावलो. ओके, तर काय लागन, टाउन प्लानर सौरभ साहेब, यायची यायची पुट्ट्याच पुट्ट्या भेटन त्याला लग्नासाठी, हा एखादं पोस्ट गीस भेटली तर. पहा जाहिरात काय म्हणते. ओके, आता हे काय आपल्याला वाचायची गरज नाही, प्रकाशित होणे आवश्यक आहे, हे वगैरे होणार होतं आम्हाला माहिती आहे, डायरेक्ट प्रकाशितच झाली आहे जाहिरात घ्या. ओके, प्रकाशित झालेली आहे. टोटल किती जागा बोललो तरी आपण दोनशे एकसष्ट जागा सांगितल्या होत्या, दोनशे एकसष्ट जागेची जाहिरात आलेली आहे. Okay, S C category, S T category, Vijay category, N T B, N T C, N T D, O B C category, सगळ्याच कॅटेगरीसाठी परफेक्ट जागा आलेल्या आहे. एकही कॅटेगरी अशी असणार आहे ज्यांना याच्यामध्ये थोडंसं काहीतरी खराब खराब वाटण्याची गरज असं कुठलंच नाही. ओके, तसंच आपण सर्वसाधारण महिला reservation, women's reservation, sports reservation, handicap वगैरे सगळ्यांसाठी याच्यामध्ये अनाथ वगैरे असेल सगळ्यांसाठी मस्त मस्त वॅकन्सी आलेली आहे. ओके, म्हणजे रिझर्व रिझर्व्ह कॅटेगरी देखील साठी आहे, अनरिझर्व्ह कॅटेगरीसाठी जाहिरात म्हणजे टोटल वॅकन्सी आली आहे. तर ज्यावेळेस तुमच्याकडे हे सगळं पत्र येणार म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट तर टोटल आली आहे, नोटीस देखील आलेली आहे आणि पूर्णच्या पूर्ण जाहिरात पब्लिश देखील झालेली आहे. D T P dot Maharashtra dot G O V dot in वरती तुम्हाला ही जाहिरात दिसून येणार आहे. किंवा जर तुम्ही आपल्या the infinity engineering अकॅडमीचं telegram channel join केलं असेल, लगेच आपण तिथे जाहिरात देखील टाकलेली आहे. दोनशे एकसष्ट पद आहे. तुम्ही आपण डिटेल जे आहे वॅकन्सी डिटेल्स हे आपल्यासाठी एवढे इम्पॉर्टंट नाही, तुम्ही स्वतःहून चेक करू शकता. आपल्यासाठी इम्पॉर्टंट काय, that is starting date, online अर्ज कधीपासून तुम्ही भरू शकता? तीस जुलै. काय म्हटलं तुम्ही ना, जुलैच्या शेवटच्या हप्त्यापासून सुरू होईल किंवा ऑगस्टचा पहिला हप्ता. पण आपलं काम एवढं परफेक्ट करून टाकलं आहे ना का तीस जुलै. काऊन? कारण की पंधरा दिवसानंतर इथून पंधरा बीएमसी लाईन अप आहे. एका सोबत दोन्ही मिक्स झाल्या पाहिजे का? नाही. म्हणून हे पहिले आला कार्यक्रम टीपीएचा, बरोबर आहे. आता येईन बीएमसीचा कार्यक्रम, बरोबर आहे. नाही आला तर आणल्याशिवाय राहणार नाही, हा आपला शब्द आहे तुम्हाला. ओके, सो तीस जुलै, बरोबर आहे. इको अबे का पोट्टे इको इको करतोय बे तू? एकच पोट्ट इको मुरलं, जाऊ द्या. ओके, सो तीस जुलै पासून सकाळी अकरा वाजतापासून फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू होणार आहे तीस ऑगस्ट पर्यंत. ओके, तीस ऑगस्ट पर्यंत एक महिना दिला पुरा फॉर्म भरा, काय भराचे महाराष्ट्रातले पुरे पोट्टे फॉर्म भरा. ओके, तीस जुलै पासून तर तीस ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ओके, जे काही तुमच्या एक्झाम अपडेट असेल, कोणत्या डेटला तुमची एक्झाम होऊ शकते, ही सगळी अपडेट तुम्हाला भेटणार आहे. आता बघा, तीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म आहे ना, तीस ऑगस्ट पर्यंत फॉर्म आहे. एक तर तुम्हाला पक्का आहे का ही एक्झाम इलेक्शनच्या पहिले होणार नाही. इलेक्शनच्या पहिले एक्झाम होणं अशक्य आहे आणि झाले नाही पाहिजे. काऊन होऊ शकते का बे? तुम्ही म्हणा जुलै तर संपला, ऑगस्ट सप्टेंबर मध्ये पेपर झाले, चाळीस दिवसात अभ्यास करा तुम्ही. अभि भेंडो तीन तीन वर्ष दिले, आतापर्यंत अभ्यास नाही केला, चाळीस दिवसात काय एक्झाम काढा बी तुम्ही, बरोबर आहे. आपल्याला एवढी घाई करायची आहे का? नाही. आपलं मत काय होतं? आपलं मत होतं आचारसंहितेच्या आधी जाहिराती येणे अपेक्षित आहे आणि ज्या काही तुमच्या पेंडिंग एक्झाम आहे पीएमसी, सिडको, एमआयडीसी, त्या मात्र तुमच्या याच्यातच व्हायला पाहिजे, आचारसंहितेच्या आधीच व्हायला पाहिजे, बरोबर आहे. मग हे एक्झाम सर आमची कधी होऊ शकते? तर जवळपास ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान हे एक्झाम होणार. अजूनही तुम्हाला तीन ते चार महिन्याचा चांगला कालावधी हे एक्झाम क्रॅक करण्यासाठी आहे. आणि जो व्यक्ती आणि सिलेबस बी जास्त नाही, काहीच नाही, काहीच नाही, न्यूमरिकल नाही, स्ट्रक्चर नाही, जीटीई नाही, काहीच नाही, बरोबर आहे. सात ते आठ सब्जेक्ट वाचायचे आहे आणि आपलं सिलेक्शन तीन महिन्यात पक्क करायचं आहे. दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला शब्द दिला होता की महाराष्ट्रातले अर्ध्यापेक्षा जास्त अधिकारी बनवल्याशिवाय राहणार नाही, त्याच्यातलं पहिलं अपडेट तुमच्या समोर आलेलं आहे. ओके, तर डेट खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यानुसार तुम्ही काळजी घे जा. ओके, डिटेल ऍडव्हर्टाइजमेंट सुद्धा परीक्षा अवेलेबल झाली आहे. परीक्षा हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. कशामध्ये? ऑनलाईन पद्धतीने. जवळपास टीसीएसच ही परीक्षा कंडक्ट करणार आहे असं आता याच्यामध्ये दिसून येत आहे. Okay, T C S exam conduct करेल असं दिसून येत आहे. आता काय म्हणते, आता पाहू आपण एक्झाम पॅटर्न काय. ओके, एक्झाम पॅटर्नच्या पहिले आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया, कोण फॉर्म भरू शकते, आपली ही पोस्ट आहे. कोणती? रचना सहाय्यक गट ब, आपली ही पोस्ट आहे. आता जे याच्या आधी एक्झाम झाली होती दोन हजार बावीस मध्ये, त्याच्यामध्ये जे सांगण्यात आलं होतं ती समान, ओके, एकदम as it is eligibility criteria या ठिकाणी सांगण्यात आलेला आहे. काय सांगते ते जाऊ द्या भेंड, एवढी मराठी तुम्हाला काही वाचता येत नाही, कारण की तुम्ही फॉरेनचे, मी फॉरेनचा होय, बरोबर आहे. काय म्हणते eligibility criteria? Three years diploma, तीन वर्ष डिप्लोमा पाहिजे Civil Engineering मधला, तीन वर्ष diploma and degree or degree and sorry or degree, म्हणजे डिप्लोमाचं पोट्टो चालते, बारावी प्लस डिप्लोमा चालते, बारावी प्लस डिग्री चालते, डिप्लोमा नंतर डिग्री चालते, काही बी करा. तुमच्याजवळ डिप्लोमा असेल ना आणि तुमच्याजवळ डिग्री आहे, कुठून बी करा, दहावी करा बारावी करा, का भेंड करायचं आहे करा. डिप्लोमा असेल किंवा डिग्री असेल, काय बी असेल, डिप्लोमा डिग्री दोन्ही एलिजिबल आहे या ठिकाणी. दोन्ही कॅन्डिडेट हा फॉर्म भरू शकतात. बस एलिजिबिलिटी करा एवढंच दिली आहे त्यांनी. ओके, तत्सम म्हणजे हायर, तत्सम म्हणजे काय असते हायर, डिप्लोमा किंवा त्यापेक्षा हायर जर तुम्ही काही बी एज्युकेशन केलं असेल, ओके, म्हणजे पी एम टेक बी केलं असेल तरी चालते, बरोबर. आता एम टेक काय तुम्ही डायरेक्ट दहावी नंतर करू शकता का नाही, डिग्री डिप्लोमा तर करावंच लागेल, यायलाच ना शेवटी. कोणताही कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, डिप्लोमा केला असेल, डिग्री केलं असेल, पुरेच्या पुरे पोट्टे आहे, तुम्ही एलिजिबल आहे. एक्झाम निघालीच पाहिजे आता. ओके, आणि येथून पंधरा दिवसात तुमचा कार्यक्रम आहे, बीएमसीचा वाजवणार आहे आपण, बरोबर आहे. हा, आता तुमचं लक्षात घ्या, आता हे आपल्या दोन पोस्ट जे आहेत ते आपल्या काही कामाच्या नाही. त्याच्यानंतर अरे बापरे, इथंच मला थोडंसं बाकी सगळं खुश आहे मी माया, म्हणजे जे ऍक्शन्स वगैरे मी करतोय, जे काही मेहनत करणं सुरू आहे ते बरोबर आहे, सगळ्या परफेक्ट होत आहे, ॲज it is जसं मी प्लॅन करतो तसं सगळ्या गोष्टी मला भेटतात. ओके, पण इथं माझा प्रयत्न थोडासा काऊन तरी कमी पडून राहिला. काऊन कमी पडून राहिला? कारण की थोडा सपोर्ट तुमचा जाहिरातीकडे जास्त आहे. मी पहिलेपासून या दोन गोष्टीवर बोलतोय, एक्झाम फी, ओके, याच्यावर थोडं लक्ष देण्याची गरज आहे. एक्झाम फी का बाबा बाबा बाबा, खुला वर्ग हजार रुपयाची आहे, भेंड हजार रुपये. ओके, राखीव वर्ग रिझर्व्ह कॅटेगरी नऊशे रुपये, कुठून आणून एवढे पैसे? म्हणजे आता अमीर पोट्टे असं नाही बाबा, आता काय आता हजार रुपये नऊशे रुपये मी म्हणे का लई कमी आहे बा. ओके, पण हे आपल्यासाठी, ओके, काही विद्यार्थ्यांचे पॅरेंट्स ऑलरेडी गव्हर्नमेंट सर्वंट आहे त्यांच्यासाठी. अबे एकदा तुम्ही विचार करून पहा फक्त त्या शेतकऱ्याच्या पोट्याचा, त्याला जर पाच फॉर्म भरायचा तर हे खरंच चांगली फी आहे, पाच पाच हजार रुपये लागन त्याले, कुठून आणन? बॅच लावन, पुस्तकं विकत घेईन, हे टेस्ट सिरीज लावन का हे कार्यक्रम करण, बरोबर आहे. ते थोडं मग इथं मात्र हे आहे, पण याच्यासाठी देखील मी लगेच माझा कार्यक्रम सुरू करण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती किती प्रमाणात त्याला कमी करण्यात येईल हे आपण कमी करल्याशिवाय राहणार नाही. ओके, पण सध्याला एक्झाम फी जे दिले ते किती दिले, ओपन कॅटेगरीसाठी हजार आणि राखीव वर्ग रिझर्व्ह कॅटेगरीसाठी नऊशे रुपये तुमची एक्झाम फी असणार आहे. ओके, कुठे येणार आहे? D T P dot Maharashtra dot G O V dot in, department of town planning and Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावरती, या वेबसाईटवरती तुमची संपूर्ण जाहिरात ऑलरेडी आलेली आहे. आणि मॅक्सिमम किती वयोमर्यादा असणार पाहिजे रे? कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण आहे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत जे पोरं असतील ते सगळे या ठिकाणी इलिजिबल झालेले आहे, बरोबर आहे. अं, एक तर तो जिओचा रिचार्ज पण महाग झाला. अबे भेंड्या, मग काय पोट्या पटवतो, सोडून देते रिचार्ज फिचार्ज, काय घरीच राहायचं मस्त, बऱ्या आई बाबा सोबत बोलायचं, वीस रुपयाचा टॉक टाइम टाकायचा, दहा रुपयाचा ते कार्ड घासायचं आहे ना, दहा रुपयाचं कार्ड घासायचं, ते लीडवालं नंबर टाकायचा, आईले मिस कॉल द्यायचा, बाप करते आपल्याला फोन, आई करते आहे ना, काही गरज नाही आपल्याला ते रिचार्ज गिचार्ज टाकायची.
त्या तुया रिचार्जवर लोक मोठे मोठे लग्न करून राहिले, चार चार पाच पाच लग्न एकाच पोराचे होऊन राहिले, बरोबर आहे. त्याचं भेंड माय होऊन नाही राहिलं अजून. चालते, अशा प्रकारची जाहिरात होती. आता आपण म्हणतो एक्झाम पॅटर्न काय. ओके, एक्झाम पॅटर्न पेक्षा सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी आहे negative marking. Okay, negative marking one third आहे बाबू तुम्हाला, one third of each corrected mark, one third of two mark म्हणजे किती, एक प्रश्न जर चुकला तर पॉईंट सहासष्ट गुण वजा होणार आहे आपले. किती, पॉईंट सहासष्ट गुण वजा, डायरेक्ट एक क्वेश्चन चुकला पॉईंट सिक्स सिक्स मार्क कमी. एक्झाम पॅटर्न समजून घ्या. आता टोटल प्रश्न किती रे, टोटल प्रश्न असणार आहे तुमचे टू हंड्रेड, दोनशे प्रश्न असणार आहे. ओके, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दोनशे प्रश्नाचा तुम्हाला आता पेपर वगैरे सगळं द्यायचा आहे. ओके, आता त्याच्यामध्ये एक बघा सगळ्यात इम्पॉर्टंट मराठी. पहिला काय असणार आहे तुमचं मराठीचे, मराठीचे तुमचे पंधरा प्रश्न, मराठीचे तुमचे सॉरी टोटल प्रश्न शंभर आणि टोटल मार्क दोनशे, चुकीचं बोलण्यात आलं होतं. टोटल क्वेश्चन किती राहणार आहे हंड्रेड आणि टोटल मार्क टू हंड्रेड. त्याच्यामध्ये तुमचे किती असणार आहे साठ क्वेश्चन हे नॉन टेक्निकल वर असणार आहे आणि चाळीस क्वेश्चन हे टेक्निकल वरती असणार आहे. ओके, त्या साठ क्वेश्चन नॉन टेक्निकल पैकी पहिले पंधरा प्रश्न जे असणार आहे ते मराठीवरती असणार आहे. त्याच्यामध्ये व्याकरण, समानार्थी शब्द, वाक्यरचना, म्हणी आणि उतारावरील प्रश्न, काहीच कठीण नाही आहे. एक उतारा आता एक सांगा, पंधरा प्रश्न जर मराठीचे आहे आणि एक पॅसेज जर दिला तर एक तर पक्का आहे, याच्यात दहा प्रश्न फक्त पॅसेजवरच राहील आणि उरलेले पाच प्रश्न याच्यावर राहील. का कार्यक्रम आहे बे हा. ओके, दहावीतलं पोट्ट जरी दिन ना त्याला फक्त सिव्हिलचा थोडा अभ्यास केला, त्याला मी जर शिकवलं सिव्हिल, ओके ते पोट्ट एक्झाम क्रॅक करेन टीपीएची, एवढा सोपी कार्यक्रम राहते. नाही पेपर देऊन मला म्हण जा मग, बरोबर आहे. तर पंधरा प्रश्न मराठीचे तीस मार्क, इंग्रजी सुद्धा पंधरा प्रश्न, याच्या सुद्धा मध्ये काय असणार आहे कॉम्प्रिहेन्शन पॅसेज सुद्धा याच्यामध्ये देखील असणार आहे. पंधरा प्रश्न तीस मार्क. सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, महाराष्ट्र इतिहास, महाराष्ट्र भूगोल, राज्यघटना, महाराष्ट्र भारताचे नागरीकरण, ओके, आणि बराच मोठा टॉपिक सामान्य ज्ञान, पंधरा प्रश्न परत तीस मार्क. आणि त्याच्यानंतर शेवटचं तुमचं काय रिझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी, बौद्धिक चाचणी, पंधरा प्रश्न तीस मार्क. असा टोटल साठ क्वेश्चन नॉन टेक्निकलचे. आता पाहू आपण टेक्निकलचा कार्यक्रम, आणि तो टेक्निकलचा कार्यक्रम म्हणजे तांत्रिक आपला सिलेबस पहा. आता सिलेबस पहा, एन्व्हायरमेंटल स्टडीज, अह theoretical theoretical subject, surveying theoretical, no numerical, numerical नाही येणार, न्यूमरिकल टीपीए ला येत नाही. Okay, building planning and drawing, project planning management, costing and valuation estimation, transportation engineering and highway, engineering graphics, building construction, C A D, computer aided drawing, railway and bridge, water resource engineering, supply नाही, वॉटर सप्लाय नाही, फक्त रिसोर्स, वॉटर रिसोर्स म्हणजे इरिगेशनचा काहीसा भाग, public health engineering, contracts and account and emerging trends in civil engineering. याचे प्रश्न मी ऑलरेडी युट्यूबला सुरुवात केलेले होते माझे इमर्जिंग ट्रेंड्सवरचे. ओके, परत <coughs> मी क्वेश्चन सॉल्व्ह करणार. ओके, हे असणार आहे टोटल चाळीस प्रश्न टेक्निकलचे, ऐंशी मार्क तुम्हाला नॉन टेक्निकल वरती भेटणार आहे. सिलेबस एवढा इझी आहे टेक्निकलचा की तुम्ही ऐंशी पैकी पंच्याहत्तरच्या वरती मार्क घेऊ शकता, पंच्याहत्तर चौऱ्याहत्तरच्या वरती तुम्ही मार्क घेऊ शकता. ओके, न्यूमरिकलचा एकही सब्जेक्ट नाही, स्ट्रक्चर एकही नाही, जिओटेक कम्प्लिटली नाही याच्यामध्ये. ओके, जे जे मोस्टली सिव्हिलच्या पोरांना जे हे जे आहे सब्जेक्ट जे आहे ते टफ जातात, ते पूर्ण टफ सब्जेक्टचा एकही सिलेबस याच्यामध्ये दिलेला नाही. टोटल शंभर प्रश्न तुमचे असणार आहे आणि दोनशे मार्काचा तुमचा पेपर असणार आहे. अशा प्रकारचा तुमचा टीपीएचा संपूर्ण कार्यक्रम होता, जो ऍज it is आपण बोललो, ऍज it is तशा तसा आलेला आहे. तुम्हाला सांगितलं होतं की टीपीची जाहिरात लवकर येणार, परत शब्द देतो की पुढच्या पंधरा दिवसात बीएमसीची पंधरा ते वीस दिवसात बीएमसीची जाहिरात आणल्याशिवाय राहणार नाही. काय बी करायची गरज पडली तर करण, रस्त्यावर उतरायची उतरायला पडलं, भूक हडताळ करायची गरज पडली ते बी करण, उपोषण करण, पण तुमच्यासाठी जाहिरात आणल्याशिवाय राहणार नाही. ओके, चालते. तर ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच आपण टीपीए ची स्टार्ट करतोय. ऑलरेडी आपण बॅच टाकलेली आहे. एक ऑगस्ट पासून टीपीए ची पर्टिक्युलर टीपीए ची batch, particular T P A oriented batch Pune, Nashik आणि नागपूर येथे आपण स्टार्ट करतोय. एक ऑगस्ट पासून बॅचला सुरुवात होतील. ज्याही विद्यार्थ्यांना टीपीए ची पर्टिक्युलर टीपीए ची बॅच जॉईन करायची त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. काही अडचण असल्यास, बॅच बद्दल काही अडचण असल्यास तुम्ही या नंबरवरती कॉल करा. ओके, खूप इझी सिलेबस आहे, खूप चांगला सिलेबस आहे आणि दोन महिन्यात जर तुम्हाला सिलेक्शन हवं असेल, मी तुम्हाला पहिले सांगतो, ज्या विद्यार्थ्यांना Civil Engineering फार टफ वाटतं त्यांच्यासाठी हे बेस्ट रिक्रुटमेंट आणि बेस्ट प्रायोरिटी आणि बेस्ट एक ऑप्शन देखील अवेलेबल झालेला आहे. चांगल्या प्रकारे नियमित अभ्यास करा, तुम्ही फक्त अभ्यासावरती फोकस करा. ओके, तुमच्या येणाऱ्या सगळ्या जाहिरातींवरती लक्ष मी ठेवतोय आणि सगळ्या जाहिराती तुम्हाला आणून देणार म्हणजे देणार आणि आचारसंहितेपूर्वीच आणून देणार, हा माझा शब्द होता. त्याचा पहिला कार्यक्रमची सुरुवात आपण आज केलेली आहे. ओके, तसंच तुम्हाला बघा आपल्या चॅट सेक्शन वरती लिंकचा सुद्धा मेसेज आला असेल. ओके, ज्या विद्यार्थ्यांना बॅचेस जॉईन करायचं आहे रजिस्ट्रेशन लिंक वरती पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा, आमची टीम लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सुरुवातीला दोन दिवस आपण टीपीए बॅचला एक ह्यूज डिस्काउंट देखील देतोय. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना लगेच बॅच जॉईन करायची आहे त्यांनी या पुढच्या दोन दिवसासाठी म्हणजे आज आणि उद्याला डिस्काउंट अवेलेबल आहे. मोठं डिस्काउंट आपण आपल्या बॅचमध्ये देतोय टीपीएच्या विद्यार्थ्यांना, टीपीएच्या बॅचसाठी. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आणि डिस्काउंट ग्रॅब करायचं आहे त्यांनी या नंबरवरती कॉल करून ऍडमिशन करू शकता. अशा प्रकारे आजचा आपलं सेशन होतं. ओके, परत आपला प्रयत्न सुरूच असणार आहे बीएमसी डब्ल्यू आर डी जेईच्या लवकरात लवकर ऍडव्हर्टाइजमेंट येण्यासाठी. आणि याच्यानंतर जे लगेच जाहिरात तुमची येईल ते असणार आहे नाशिक महानगरपालिकेची. ओके, नाशिक म्युनिसिपल कॉर्पोरेशनची जाहिरात लवकरात लवकर लाईन अप होणार आहे. ओके, बाकी सगळ्या जाहिराती ॲज it is येणार. अशा प्रकारे चांगल्या प्रकारे अभ्यास करा. येस, टेन प्लस डिप्लोमा चालेल का? आताच बोललो, डिप्लोमा डिग्री काय किटून केलाय, दहावी प्लस केलाय, बारावी प्लस केलाय, सगळ्याचे सगळे कॅन्डिडेट एलिजिबल असणार आहे. ओके, अशा प्रकारे आजचा आपलं सेशन होतं. ओके, असा सपोर्ट तुम्ही सगळे करत राहा. तुमच्या सगळ्यांसाठी सगळ्या जाहिराती आणल्याशिवाय श्याम मास्कर थांबणार नाही. ओके, चला शुभरात्री. नियमित अभ्यास करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आता थोडं हा जो टाइम आहे पुढचा तीन महिन्याचा हा खूप इम्पॉर्टंट असणार आहे तुमच्यासाठी. आणि या पूर्ण तीन महिन्यामध्ये ओके किंवा नेहमीच ओके तुम्हाला जे काही अडचण असेल सगळ्या वेळेस मी तुमच्यासाठी अवेलेबल असणार आणि तुमच्यासाठी परत मेहनत घेण्यासाठी आता पूर्ण स्फूर्तीने आमची पूर्ण the infinity academy तयार असणार आहे. मेहनत करा, सगळ्या जाहिराती लवकरात लवकर आणू आणि आणल्याशिवाय राहणार नाही. Thank you so much, bye bye, good night, take care.